सर्वांना जय महाराष्ट्र, जय हिंद. माझ्यासोबत असं झालेलं आहे, हे बकरा चारणं चालू आहे, पराठी चारणं चालू आहे. आता कापूस वेचणं झाला सर्व. तिघी माझ्यासोबत असं झालेलं आहे की माझ्या गावातल्या म्हणजे विचित्र वागणुकीचाच माणूस तो. त्यांनी एका म्हणजे त्याचं लग्न झालं, मुलं बाळ झाले, एका बायकोला प्रवृत्त केलं आत्महत्या करायला की ती जळून मेली, दुसरी काही आजारांनी कशाने मेली. दोन बायका मेल्या त्याच्या. मग तो जरा विचित्रच माणूस, गावातल्या लोकांना तकलीफ देणं, चौका चौकामध्ये शिवीगाळ करणं, आई बहिणीहून लोक कंटाळलेलेच आहे त्याला. आता मग लोक सांगतात, त्या व्यक्तीला मी टपोरे दिली होती. मग त्याचा भाऊ बापा, त्याचा भाव मग त्या टपोरे दिले, त्याला दवाखान्यात नेलं. कोणी म्हणे बाबा गेला वरती, बरं झालं असतं गेला असता, आपण 8-10 वर्ष आलो असतो आतमध्ये जाऊ राहून, त्यात काही फरक पडत नाही आपल्याला. आता इतके आयुष्य काढलेच आपण ना, तर अजून बी काढू आपण, त्यात काही आपल्याला हे नाही आहे. पण मग त्याच्या भावानं कंप्लेंट केली, तो निवडून येईल. आणि जे तंटामुक्ती अध्यक्ष होते माजी, त्यांनी पुरावा देईल, आणि जे माजी मेंबर होते 2-3दा निवडून आलेले, त्यांनी पुरावा देईल. म्हणजे यांनी गावातले तंटे गावात मिटवा की स्टेशनमध्ये न्यावं, कोर्टामध्ये न्यावं. आता यांच्याकडे तर हे लोकप्रतिनिधी म्हणजे दोन्ही दोन ज्यांनी रिपोर्ट दिलेला आहे तो मेंबर, आणि ज्यांनी पुरावा दिला आहे तो बी मेंबर, आणि जो तंटामुक्ती अध्यक्ष आहे माजी तो बी, म्हणजे त्यांनी तंटे बाहेर न्यावं, कोर्टामध्ये न्यावं, स्टेशनमध्ये न्यावं की गावातले गावात मिटवावं. यांची हिंमत नाही आपल्यासोबत बोलायची, काऊन की हे आहे चोर. काऊन की आता मागे पकडले गेले ते शाहूकारीमध्ये बी. आमचे म्हणजे एक कहाणी आहे माझ्या जीवनासोबत, म्हणजे शाहूकारीमध्ये पकडले गेले. यांनी जे एक मेंबर आहे त्यांनी त्यांच्या मुलांच्या नावावरती शेती केली, आणि त्याचे म्हणजे त्यांच्या मुलांच्या नावावरती शेती केली त्यांनी, आणि त्याच्या भावाचे मुलं तसेच, भाऊ बी गेला वरती, भावाचा मुलगा बी गेला वरती, तरी नावावर शेती केली नाही. हा कुठला न्याय करणारा माणूस आहे का? मग न्याय करणार घरचाच तर करू शकत नाही ना, दुसऱ्याच्या तोंड याच्यामध्ये तोंड खोपच्याला त्याला आहे. असे असे लोक आहे याच्यात. आणि हे जे आहे एक मेंबर, त्यांनी तर बाबा शासकीय मेंबर बनून तर शासकीय जागेवर 3 ठिकाणी कब्जा केलेला आहे शासकीय जागेवर. आता तुम्ही सांगा, हे पापी मी आहे की ते आहे? मी काही दरोडे केले पाळले नाही लोकांच्या घरी, चोऱ्या केल्या नाही.
कधी चोऱ्या केल्या नाही, काहीच केलं नाही मी की मला असं खाली मान घालावं लागेल असं कधीच काम केलेलं नाही आपण. की आपल्याला दोन जणं शिव्या देतील किंवा दोन शब्द बोलतील असं काम नाही. पण माझ्या गावातल्या लोकांनी हे जे माझी मेंबर गिंबर आहे हेच मला जेलात टाकाय नादात आहे. कारण की माझे ते बाळाचे पाय पाळण्यात दिसत असतात, त्यांना मी लहानपणापासूनच माहिती होतो काय आहे म्हणून. ते ओळखतच होते मला की हे लय भारी मुहूर्त आहे म्हणून. जय हिंद, जय महाराष्ट्र असे असतील बघा तुम्ही, माझ्यासोबत लय अन्याय झालेला आहे. आता बघू आता. जय हिंद, जय महाराष्ट्र. भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करायचा आहे, चोरांना आतमध्ये टाकायचं आहे आपल्याला. जोपर्यंत त्यांना बाहेर काढायचं नाही तोपर्यंत त्यांच्या हाताने त्यांची धुता येत नाही तोपर्यंत. जय हिंद, जय महाराष्ट्र.